जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी अजित पवार गट स्वबळावर निवडणूक लढणार मंत्री माणिकराव कोकाटे यांची भूमिका संदर्भात चर्चा होणं बाकी आहे वरिष्ठ चर्चा करतील मात्र चर्चा झाली नाही तर आम्ही स्वबळावर लढण्यास तयार आहेत राष्ट्रवादी निवडणुकीसाठी तयारीला लागली असून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या जात आहेत नंदुरबार राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीने कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे अर्ज देण्यात आले असून हे सर्व अर्ज पक्षाध्यक्ष अजित पवार यांच्याकडे जाणारा असून हे सर्व अर्जांची तपासणी केल्यानंतर उमेदवारी दिली जाणार आहे राष्ट्रवादीमध्ये इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावर दिसून येत असून एका गटासाठी दोन ते तीन उमेदवार इच्छुक आहेत त्यामुळे राष्ट्रवादीची ताकद वाढलेली असल्याच्या दिसून येत आहे त्यामुळे काम करणाऱ्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळणार आहे मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आम्ही स्वबळावर लढण्याची आमची ताकद आहे मात्र राज्य पातळीवर युतीची चर्चा होणं अजूनही बाकी आहे ती चर्चा झाली तर वरिष्ठ निर्णय घेतील आणि चर्चा नाही झाले तर आम्ही स्वतंत्र लढण्याची आमची तयारी झाली असल्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केले आहे वडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठक उपस्थिताना यांच्यासह माजी मंत्री आमदार अनिल पाटील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य मोहन शेवाळे नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या प्रतिभा शिंदे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा आदींनी मार्गदर्शन केले यावेळी विविध पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठकी व मुलाखत प्रसंगी प्रवेश झाला सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या नंदुरबार जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून मी काम करतो संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेण्यासाठी पक्षाचे अध्यक्ष सन्मान्य अजितदादा पवार यांनी आदेश केलेला आहे चार जिल्ह्यामध्ये मी संपर्क मंत्री आहे आणि नंदुरबारला पालकमंत्री आहे तीन जिल्ह्यामध्ये आणि अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्त्यांचं मत जाणून घेणं उमेदवारीच्या विषयी त्यांचं मत मतांतर जाणून घेणं यासाठी आजची बैठक बोलवली होती मला अपेक्षेपेक्षा अधिकचा जास्त प्रतिसाद त्या ठिकाणी जाणवला आणि प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये जवळपास दोन ते तीन उमेदवार या ठिकाणी दिसले नगरपालिकेमध्ये काही शहर मी बोललो आता त्यांनी पण बऱ्याच लोकांची नाव मला दिलेली आहे अशा प्रकारे शहादा नगर परिषद आणि नगरपालिका आणि जिल्हा परिषद नंदुरबार ही स्वबळावर लढण्याची ताकद आमची या ठिकाणी आहे अशा प्रकारचा या ठिकाणी आमचा आज सर्वे झालेला आहे परंतु अद्याप राज्य पातळीवर युतीच्या संदर्भामध्ये चर्चा होणं बाकी आहे ती चर्चा झाली तर त्या ठिकाणी चर्चेमध्ये वर वरिष्ठ निर्णय घेतील आणि चर्चा नाही झाली तर आमची स्वतंत्र निवडणूक लढण्याची तयारी आता विषय काही नाही आहे की अजितदादाचं नेतृत्व किती आवश्यक आहे हे राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांना कळलेलं आहे आम्ही बेचाळीस आमदार विनाशर्त कुठल्याही प्रकारची कंडिशन न टाकता दादांना पाठिंबा दिलाय एवढंच नव्हे हे बेचाळीचं सोडून द्या तुम्ही उर्वरित त्याचे तीन चार आमदार सोडले तर जवळपास पन्नास आमदार हे दादांच्या विचाराचे आहेत काही लोकांचा न्यायालयच असतो साहेबांच्या बरोबर गेले ते भाग वेगळा परंतु दादांचं गेल्या अनेक वर्षाचं असलेलं कर्तुत्व त्यांचा असलेला अनुभव त्यांची प्रशासनावर असलेली पकड मतदारसंघामध्ये अपेक्षित असलेली कामं कोण करू शकतं कोण न्याय देऊ शकतं हे सर्वसामान्य जनतेला पण पन कल्पना आहे आणि आमच्यासारख्या पन आमदारांना पण कल्पना आहे आणि जाणीवपूर्वक आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतला आहे की दादांनाच्याच पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे जर मतदारसंघामध्ये विकास करायचा असेल जर जनतेला न्याय द्यायचा असेल तर दादांच्या नेतृत्वाशिवाय पर्याय नाही ही गोष्ट आम्हाला जाणवली आणि म्हणून आम्ही सर्वांनी एकमुखी दादाला पाठिंबा दिलेला आहे कुठल्याही प्रकारची कंडिशन न ठेवता शर्त न टाकता एकतर त्या बच्चूकडून संभाजी महाराज योगदान अजून कळलंच नाही म्हणजे महाराजांचं योगदान किती मोठं आहे किती लढाई लढल्या सगळ्या लढाई जिंकणारा एकमेव वीर आहे त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य वो करणं म्हणजे त्यांच्या बुद्धीची कीव करावी लागेल मला त्याने अशा प्रकारचं वक्तव्य वो करणं योग्य नाही ते निषेधार आहे आणि त्याला त्या त्यांच्या मताशी मी कदापि सहमत नाही तो बचव कडूचा बालिशपणा आहे सरकार जर शेतकऱ्यांच्या बरोबर नसतं तर जवळपास सदोतीस हजार कोटी रुपयाची मदत सरकारने या ठिकाणी जाहीर केली केली नसती सरकारने जी शेतकऱ्यांना मदत जाहीर केली आहे ती अत्यंत मोठ्या प्रमाणावर हो आहे आता ठीक आहे काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत एवढ्या अपेक्षा पूर्ण करता ते मग सरकार म्हणून जे करायला पाहिजे त्यापेक्षा अधिकचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे असं माझं मत त्यांच्याविषयी खूप जास्त भाष्य करणं मला योग्य वाटत नाही विरोधी पक्ष आहे निवडणुकीत हरलेलं आहे थोडस फ्रस्ट्रेशन आहे फ्रस्ट्रेशन मुळे काही गोष्टीमध्ये वेडेवाकडे त्यांचे वक्तव्य येत असतील पण त्याकडे एवढं लक्ष देण्याची आवश्यकता असं मला वाटतं याद्यांमध्ये त्यांचे कार्यकर्त्या झोपा काढता का कुठल्याही निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये मुदत असते तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याची मुदत आहे तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत आहे तुम्हाला इतक्या नंबरचा फॉर्म भरला तर डिलीट करता येतात इतक्या नंबरचा फॉर्म भरला येतात एवढ्या सगळ्या सूचना निवडणूक आयोगाने वारंवार दिल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर एक खड जागे झाले आणि आता यांना असं वाटायला लागलं की यादीमध्ये चूक आहे अशा प्रकारचं काही नाही आताच का बरं त्यांना जाणवलं याच्या अगोदर का जाणवलं याच्या अगोदर त्यांच्या कार्यकर्ते झोपा काढत होते का आमचे कार्यकर्ते भूतवर जागे असल्यामुळे कुठे कुठे या ठिकाणी कमतरता आहे किंवा कुठे कुठे नावं या ठिकाणी आलेली नाहीये त्यांचे नाव ऍड करणं आणि कुठे या ठिकाणी जास्त नावं झाली आहेत दुबार नावं आली आहेत त्यांची नावं डिलीट करणं हे कार्यकर्ते त्यांच्या त्यांच्यापर्यंत करत असतात कारण आमच्याकडे भूतवर कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे भूतवर कार्यकर्तेच नाही तेव्हा तिकडेच सांगू शकतील राजकीय आरोप आहे ना दॅट इज वॉट अन हे सगळं पॉलिटिकली आरोप आहे निवडणुका जवळ आल्या जिंकता येणे शक्य नाही मग अशा परिस्थितीमध्ये काहीतरी आरोप करून या ठिकाणी बहिष्कार घालणं किंवा निवडणुका पुढे घालण्यासाठी आग्रह धरणं आणि आपलं वक्तव्य जाहीर करणं हे काही फार योग्य नाही आणि या निवडणुका सन्माननीय मुख्य न्यायालय सुप्रीम कोर्ट यांच्या मार्फत जाहीर झालेल्या आहेत तशा निवडणुका सरकारला मागे घेता येणार नाही पंचनामे झालेत पण मदत मिळाली नाही अजून त्यांना तर मी आता इथे पाच मिनिटापूर्वी बोललो विमा कंपन्यांशी बोलतोय आणि कृषी अधिकाऱ्याशी बोललो की तात्काळ लवकरात लवकर आठ दहा दिवसाच्या मध्ये त्यांना या नुकसान भरपाईचे पैसे मिळाले